नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट क्रमांक अठ्ठ्याण्णवमध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सध्या आपण जगद्गुरु तुकोबारायांची चमत्कार, अंधश्रद्धा आणि मनुष्याला योग्य मार्गाने घेऊन जाणाऱ्या ज्या काही आधुनिक विचारांचं समर्थन जगद्गुरु तुकोबारायांनी केलेलं आहे, अशा क्रांतिकारी परंतु क्रांतिकारी न वाटणाऱ्या विचारांची सिरीज सुरू आहे. आणि या सिरीजमधील आजचा जगद्गुरु तुकोबारायांचा गाथेतील अभंग हा अभंग क्रमांक चार हजार चारशे ब्याऐंशी आहे. हा अभंग असा आहे. देही असूनिया देव, व्यथा फिरतो निर्दैव, देव आहे अंतर्यामी, व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी, नाभी मृगाचे कस्तुरी, व्यर्थ हिंडे वनांतरी, साखरेचे मूळ ऊस, तैसा देही देव दिसे, दुधी असता नवनीत, तेने तयाचे मथित, तुका सांगे मूढ जना, देही देव का पाहना. जगद्गुरु तुकोबाराय देवाच्या शोधामध्ये, ईश्वराच्या शोधामध्ये व्यथा भरकटणाऱ्या, व्यर्थ भरकटणाऱ्या आणि बाबा बुवांच्या नादी लागलेल्या, म्हणजे स्वतःच आर्थिक, सामाजिक सर्वच प्रकारचं नुकसान करून घेणाऱ्या, स्वतःचं शोषण करून घेणाऱ्या, किंबहुना शोषणासाठी स्वतःला ह्या भोंदू बाबा बुवांच्या समोर उपलब्ध करून देणाऱ्या या मूढ जनतेला जगद्गुरु तुकोबाराय समजून सांगतात की अरे बाबा, देव कुठे आहे? ह्या बाबा बुवांच्या नादाला तू का लागलेला आहेस? देव कुठे आहेत ते तू ओळख. कुठं आहे देव? महाराज पहिल्याच चरणामध्ये सांगतात की देही असून या देव, वृथा फिरतो निर्दैव. देव अरे तुझ्या देहामध्ये आहे.
या पृथ्वी तलावरच्या प्रत्येक सजीवा निर्जीवामध्ये देव आहे. जळी स्थळी काष्ठी पाषाणी ईश्वर भरलेला आहे. मग जर देव तुझ्या देहामध्ये आहे तर वृथा फिरतो निर्दैव. देव शोधण्यासाठी निर्दैव होऊन म्हणजे स्वतःच्या अंतकरणात असलेल्या देवाला बाहेर काढून वृथा विनाकारण तू फिरत आहेस. असं विनाकारण तू फिरू नकोस, हे फिरणं काही कामाचं नाही, हे तुझ्या उपयोगाचं नाही. तर देव कुठे आहे तू ओळख. देव आहे अंतर्यामी, व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी. देव अंतर्यामी आहे, अरे तुझ्यामध्येच आहे देव, तुझ्याच अंतकरणामध्ये देव आहे. आणि मग काय व्यर्थ फिरतोयस तू? या तीर्थाला जा, या देवाला जा, त्या देवाला जा, त्याचं मामद घाल, त्याचं मामद घाल, वेगवेगळे व्रतवैकल्य कर. हे सगळं कशासाठी करतो आहेस तू? तर तुला देवाची प्राप्ती हवी आहे, तुला ईश्वराची प्राप्ती हवी आहे आणि ईश्वराच्या प्राप्तीसाठी तू हे करत आहेस. पण अरे बाबा, देव तर तुझ्यामध्येच आहे, तुझ्याच अंतर्यामी देव आहे. आणि पुढे दोन चरणामध्ये महाराज काही दृष्टांत देऊन समजून सांगतात. नाभी मृगाचे कस्तुरी, व्यर्थ हिंडे वनांतरी. हा जो मृग आहे, हे जे हरिण आहे, ह्या हरणाच्या नाभीमध्येच कस्तुरी असते आणि ह्याच कस्तुरीचा सुगंध शोधत शोधत हरिण इकडे तिकडे फिरत असते. वास्तविक कस्तुरी त्याच्या जवळच आहे, मग त्याचं फिरणं कसं आहे? व्यर्थ आहे. अगदी त्याच पद्धतीनं देव तुमच्यामध्येच आहे, तुमच्या अंतःकरणामध्ये देव आहे आणि तरीही तुम्ही काय करत आहात? विनाकारण इकडे तिकडे फिरत आहात. तुमच्या अंतर्यामी देव आहे, त्याचा शोध घ्या. त्या मृगाप्रमाणे जवळ कस्तुरी असूनही मृग आयुष्यभर फिरत राहते, पुढे तो मरून जातो, परंतु त्याला ती कस्तुरी प्राप्त होत नाही, कारण ती त्याच्याजवळच आहे आणि त्यानं ती पाहिलीच नाही. जसं की चावी आपल्या खिशातच असते, पण चावी आपण घरभर शोधत फिरतो. याला रागव, त्याला रागव, यानं घेतली का, त्यानं घेतली का, असं आपण म्हणत बसतो. वास्तविकता चावी आपल्या खिशामध्ये. तसं हे आहे, देव तुमच्या शरीरामध्ये आहे आणि तुम्ही वृथा फिरत आहात. महाराज पुढच्या चरणामध्ये आणखीन एक दृष्टांत देतात. महाराज सांगतात की साखरेचे मूळ ऊस, तैसा देही देव दिसे. ऊस आहे, ऊसापासून साखर बनते आणि मग साखर जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्याला भास होतो आणि साखर जेव्हा आपण हातात घेतो तेव्हा आपल्या हे लक्षात येत नाही की ही साखर ही ऊसापासून बनलेली आहे, परंतु साखरेचं मूळ काय आहे? ऊस आहे.
जसं साखरेचं मूळ ऊस आहे तसंच या देहाचं मूळ देव आहे. म्हणजे साखर शोधताना आपण हे विसरून जातो की ही ऊसापासून आलेली आहे. तसंच देव शोधताना आपण हे विसरून जातो की देव कुठं आहे, आपल्याच अंतर्यामी आहे, आपल्याच शरीरामध्ये आहे. त्यामुळे हे जे निष्फळ विनाकारण ससे होलपट आहे, इकडे तिकडे फिरण्याची पळापळ आहे, ते आता तुम्ही थांबवा आणि स्वतःच्या अंतःकरणामध्ये जो देव आहे ह्या देवाला तुम्ही शोधा. महाराज आणखीन एक दृष्टांत देतात. त्यामध्ये सांगतात की दुधी असता नवनीत नेने तयाचे मथित. नवनीत म्हणजे लोणी. लोण्याचं मूळ सुद्धा काय आहे? लोण्याचं मूळ सुद्धा हे दूध आहे. दुधापासूनच लोणी तयार होते. मग बाकी चर्चा करण्याची गरज नाही. अगदी त्याच पद्धतीनं या शरीरामध्येच देव वास्तव्य करत आहे. इकडे तिकडे हे विनाकारण फिरणे हे कसं आहे? वृथा आहे. शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की तुका सांगे मूढ जना देही देव का पहाना. अरे मूढ जना हो, तुमच्या देहामध्ये देव बघा, तुमच्या अंतर्यामी असलेला देव बघा, हाच काय आहे? खरा देव आहे आणि हेच तुमचं अंतिम साध्य आहे आणि तेच तुम्हाला सुखी करणार आहे. तुमच्या दे जीवनामध्ये तुमच्या जीवनामध्ये आनंद भरणार आहे. ना की हे तीर्थस्थळ इकडे तिकडे तुम्ही जे फिरत आहात हे वृथा फिरणं तुमचं फक्त काय आहे? तुमच्या श्रमाचा अपव्यय आहे. जगद्गुरु तुकोबारायाप्रमाणे संत कबीरही म्हणतात, मोको कहा ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे पास में, ना मंदिर में ना मस्जिद में, ना काबे कैलास में. अरे मला कुठं शोधतोस बाबा, मी तर तुझ्याजवळच आहे, तुझ्याच अंतःकरणामध्ये आहे. ना मंदिर, मस्जिद, कैलास, काबा कुठेही जा, मी कुठेही नाही. मी कुठे आहे? तुझ्याजवळच आहे. इकडे तिकडे फार फिरण्याची गरज नाही. जगद्गुरु तुकोबारायांप्रमाणेच अँग्युरीज ऑफ इनोसन्समध्ये विल्यम ब्लेक सुद्धा अशाच पद्धती लिहितात. ते लिहितात, to see the world in a grain of sand and heaven in the wild flower, hold infinity in the palm of your hand and eternity in an hour. आणि मग तुझ्यामध्ये बसलेला जो देव तुला बघायचा आहे, ती दृष्टी तुला प्राप्त करून घ्यायची आहे. आणि जेव्हा ती दृष्टी तुला प्राप्त होईल, जेव्हा ईश्वराची प्राप्ती होईल, तेव्हा तुझा अनुभव कसा असेल? विल्यम ब्लेक सांगतात की to see the world in a grain of sand, एका धान्याच्या एका कणामध्ये, दाण्यामध्ये तुम्हाला काय दिसेल? संपूर्ण जग दिसेल.
एवढी ताकद त्या दृष्टीमध्ये आहे. आणि ती ताकद तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्हाला तुमच्या अंतःकरणामधला ईश्वर देव दिसेल. And heaven in the wild flower. आणि एकदा एखाद्या रानफुलामध्ये आणि एखाद्या रानफुलामध्ये तुम्हाला काय दिसेल? स्वर्ग दिसेल. स्वर्ग दिसण्याची तुम्हाला इकडे तिकडे पुन्हा पाहण्याची गरज नाही. बघा, आपल्या अंतःकरणामध्ये असलेल्या ईश्वराची जेव्हा आपली भेट होईल तेव्हा आपल्या लक्षात येईल की एखाद्या धान्याच्या दाण्यामध्ये आपल्याला काय दिसतं? हे जग दिसतं. तर एखाद्या रानफुलामध्ये आपल्याला स्वर्ग दिसतो. Hold infinity in a palm of your hand. आणि संपूर्ण विश्वाची अनादी अनंत ही शक्ती तुमच्या कशामध्ये आहे? मग तुमच्या फक्त या हाताच्या तळव्यामध्ये मावलेली आहे. And eternity in an hour. आणि एका तासामध्ये तुम्हाला हे अनादी अनंत काळ चालणारं विश्व हे एका तासामध्ये तुमच्या समावून जाईल. एवढी शक्ती कशामध्ये आहे? जेव्हा तुम्ही तुमच्या आतला ईश्वर पाहाल. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्या पद्धतीनं इकडे तिकडे शोधत फिरू नका. देही असूनया देव वृथा फिरतो निर्दैव. निर्दैव होऊन कशाला फिरतोस इकडे तिकडे? देव कुठं आहे? तुझ्या देहामध्येच आहे. जसं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जसं कबीर सांगतात, जसं विल्यम ब्लेक सांगतात, तसंच सॉंग्स ऑफ मायसेल्फमध्ये walt whitman सुद्धा सांगतात. Aloof and invite my soul, I lean and aloof at my ease observing a spear of summer grass. I believe in you, my soul, and other I must not abase itself to you, and you must not to be abased to the other. इथे walt whitman सांगतात की आत्मा आणि देह एकमेकापासून वेगळं नाही. देव किंवा आत्मा हा कुठे आहे तर आपल्या अस्तित्वामध्ये आहे. आपण आहोत तर आपला आत्मा आहे, आपला आत्मा आहे तर आपल्यामध्ये देव आहे. आपल्या शरीरामध्ये प्राण आहे म्हणजे आत्मा आहे, आणि प्राण आहे म्हणजेच ईश्वर आहे. त्यामुळे आत्मा आणि परमात्मा हे वेगळे नाही, एकच आहेत. फक्त एकाच गोष्टीची गरज आहे, ती म्हणजे आपण त्याचा शोध घेतला पाहिजे. जेव्हा आपण त्याचा शोध घेऊ तेव्हा आपल्याला या गोष्टीची काय होणार आहे, प्रचिती येणार आहे. आणि तेच जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, तेच कबीरांनी सांगितलेलं आहे, तेच वॉल्ट विटमननी सांगितलेलं आहे, विल्यम ब्लेक यांनी सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं जगद्गुरु तुकोबारायांचा संदेश हा वैश्विक पातळीवरील साहित्याशी अगदी तंतोतंत जुळतो. किंबहुना काही शतकं अगोदरच जगद्गुरु तुकोबारायांनी त्यांचं हे जे साहित्य लिहिलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे वैश्विक पातळीवरचं साहित्य प्रकाशित झालं, पुढे आलं आणि हे पाहता जगद्गुरू तुकोबारायांच्या चिंतनाची खोली, त्यांचा अभ्यास आणि त्यांच्या अनुभवातून प्रकट झालेलं ज्ञान याची जी काही सुंदरता आहे ती आपल्या लक्षात येते. जगद्गुरू तुकोबारायांचं हे साहित्यिक सौंदर्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचूया. तुकोबारायांचा साहित्यिक वारसा एका वेगळ्या अंगानं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचूया. आज थांबूया, भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा, आनंद पसरवा, जगद्गुरू तुकोबारायांचा विचार पसरवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.